दरवर्षीप्रमाणे यंदाही संत निवृत्तीनाथ महाराजांची पालखी चांदीच्या रथातून आषाढी वारीसाठी आज पंढरपूरकडे प्रस्थान करत आहे. त्र्यंबकेश्वर समाधी मंदिरापासून सवाद्य मिरवणुकीने प्रथम कुशावार्ता तीर्थावर स्नान व पूजाविधी झाल्यानंतर तेथून त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग मंदिरापासून मार्गस्थ होत आहे. या पालखी सोहळ्याला मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी सहकुटुंब हजेरी लावली. संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांच्या समाधीची राज ठाकरे यांच्याकडून आरती करण्यात आली. तसेच त्र्यंबकेश्वरच्या महादेव मंदिराचेही राज ठाकरे यांनी दर्शन घेतले. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज ठाकरे हे 2 दिवसाच्या nashik दौऱ्यावर असून काल रात्रीच त्यांचे nashikात आगमन झाले आहे. सकाळी nashikहून त्र्यंबकेश्वर येथे जाताना राज ठाकरे यांचे मनसेच्या पदाधिकाऱ्यांकडून ठिकठिकाणी जंगी स्वागत करण्यात आले. राज ठाकरे त्र्यंबकेश्वर येथे दाखल होताच मनसैनिकांमध्ये कमालीचा उत्साह दिसून आला. राज ठाकरे यांच्या हस्ते निवृत्तीनाथ महाराज मंदिरात पूजाविधी करण्यात आली. त्यानंतर संत निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखीचे पंढरपूरकडे प्रस्थान झाले. यावेळी जय हरी विठ्ठलाच्या गजरात हजारो वारकरी पालखी सोहळ्यात सहभागी झाले. निवृत्तीनाथ समाधी मंदिराच्या विश्वस्त मंडळाकडून राज ठाकरेंचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर राज ठाकरे त्र्यंबकेश्वरच्या महादेव मंदिरात दर्शनासाठी दाखल झाले. राज ठाकरे यांनी त्र्यंबकेश्वर मंदिरात प्रवेश करताना मंदिरात भाविकांना दर्शन बंद करण्यात आले होते. मात्र त्यांनी स्वतः भाविकांना दर्शनासाठी सोडण्याच्या सूचना स्थानिक प्रशासनाला केल्या. राज ठाकरे यांच्याकडून महादेव मंदिरात आरती आणि विधिवत पूजा करण्यात आली. Lokshastranews साठी बंटी आढाव, त्र्यंबकेश्वर.